तुमची की वेळ लागली. झाल्या सात झाल्या. बोला. कैरीची चटणी असती का रे? असती का? मला माहिती आहे असती तर हा जण म्हणा नाही तर नाही म्हणा. बरं असती. हा आठ झाल्या. हा बोला पुढं. वल्ल्या लाल मिरचीच चटणी. वा वा, ते तर ते लसूण टाकून ना तो भेळा असा माझ्या तोंडाला पाणी सोडलं असलं तर बांधून द्या मला आता. नऊ झाल्या. हा बोला पुढचे सहा अजून. पट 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 थांबा पुरुष मध्ये थांबव. आपलं फक्त खायचं काम असतंय, आपल्याला काय त्यांची बघू ना आता काय स्वयंपाक किती सुकरण्यात. नऊ झाल्या, सहा पाहिजे अजून. खोबऱ्याची झाली ना, तिळाची पण झाली. हा कांद्याची चटणी. वा, याचा सत्कार केला पाहिजे नंतर. वा दहा झाले. हा बोला पाच. कशी गवताची चटणी? कशी? हा कवठ्याची चटणी. हा बरोबर आहे, कवठ्याची म्हटलं त्या. अकरा झाल्या, चार राहिल्या. बघा कशीची झालं का ते? हा पटपट सांगा. चार. फक्त अकरा चटण्या. टमाट्याची चटणी. बर हा टमाट्याची पण चटणी, काय हरकत नाही. हा बारा. तुम्हाला पंधरा आकडाच पूर्ण करायचा आहे म्हणजे आता काय तुम्ही फक्त एखादी इचची खेकड्याची चटणी नका सांगू म्हणजे बास झालं. बोला बोला पुढं. पुदिना. हा पुदिन्याची चटणी. तेरा झाल्या बाबा. हा चला एक तुम्ही सांगा, राहिलेली मी एक सांगतो. सांगता का एक? गाजराची. गाजराचा हलवा असतो का चटणी असते? चटणी पण असते का? चटणी असते का? हलवा असतो ना. हे आमची पार्टी नाही म्हणती, आमची पार्टी नाही म्हणती, जमणार नाही गाजराची. हा बोला सांगा दुसरी. एक चटणी ऐकायची त्यांच्याकडून लगेच संपायचंय बघा मला पण आता. हा ए दह्याची मला सांगायची ती पंधरावी, मी ती ठेवली ती माझ्यासाठी. माझ्या डोक्यात होतं बरोबर दह्याची चटणी राहिली ती सांगायची, मी ती सांगणार होतो पंधरावी. मग सांगितली ती तुम्ही चौदावी तर अजून एक पंधरावी सांगा जरा. सगळ्या जर मला असं वाटतं मागच्या माता भगिनी आहे ना डोक्याला जरा ताण देत नाही, जरा ताण देऊन शेवटची सांगा की एक. आणि तुम्हाला सांगू का, अजून सुद्धा माता भगिनीच्या मनात किमान पाच चटण्या असेल, पण त्यांचं असं असेल सांगितलं तर बाबा काही बोलतो का, सांगितलं तर बाबा काही बोलतो का, गपकन म्हणला द्या बांधून. मग बांधून नाही मागत, सांगा फक्त एक शेवटची हरभऱ्याच्या डाळीची चटणी मान्य आहे का आपल्याला? डाळी चटणी असते ना? ओके. पंधरा चटण्या पूर्ण झाल्या. भगवान परमात्म्याने पंधरा चटण्या अशा कांड्यावर घेतल्या, सगळ्याची शिदोरी हातावर घेतली आणि भगवान परमात्मा मध्यभागी बसले. सगळ्या गोपांना गोलाकार बसवलं आणि भगवान परमात्म्याने एका एका गोपांना.